नमस्कार बहिणींनो, अखेर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुमच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांनी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अर्ज केले होते आणि एकही रुपया त्यांच्या बँक खात्यामध्ये आला नव्हता, आता त्यांना 4500 रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याचा पुरावा, याचा स्क्रीनशॉट तुम्ही स्क्रीनवरती आपल्या पाहू शकता. भरपूर बहिणींच्या खात्यामध्ये 4500 रुपये म्हणजे 4500 रुपये आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आता तुम्हाला जे काही पैसे मिळणार आहेत ते 25 सप्टेंबरपासून तर ते 30 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला पैसे जे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये मिळतील. तुम्हाला आता जर पैसे आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आले नसतील तर तुम्ही 30 सप्टेंबरपर्यंत वाट पहा, तुमच्यासुद्धा बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. लक्षात ठेवा, ज्यांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नव्हता त्यांना 4500 रुपये मिळतील. ज्यांना मागच्या टायमिंगला 3000 रुपये मिळाले होते तर त्यांना आता 1500 रुपये मिळतील. हे पैसे 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आता तुम्हाला एक महत्त्वाचं काम करून घ्यायचं आहे. भरपूर वेळा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, तुमचा अर्ज हा मंजूर असणं गरजेचं आहे आणि दुसरं तुमचं जे काही बँक खातं आहे ते आधारशी DBT link असणं गरजेचं आहे आणि ते ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे, तरच तुमचे पैसे भेटतील. जर तुमचं आधार हे बँकला लिंक नसेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन लगेच एका दिवसामध्ये तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक करू शकता आणि येणारे पैसे हे तुम्ही पोस्टामध्ये सुद्धा घेऊ शकता. आता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेत का नाही हे तुम्ही कसं चेक करू शकता, तर बँकेचा जो काही बॅलन्स इन्क्वायरीचा नंबर असतो त्यावरती तुम्ही कॉल करूनसुद्धा तुमचा बँक बॅलन्स काय आहे ते तुम्ही चेक करू शकता किंवा बँकेमध्ये जाऊ शकता किंवा तुम्ही ॲपमध्ये सुद्धा ते चेक करू शकता. गुगल पे, फोनपेने सुद्धा तुमचा बॅलन्स चेक करू शकता. तुमच्या खात्यामध्ये पैसे आले असतील तर चांगलं आहे, नसेल आले तर 30 सप्टेंबरपर्यंत हे पैसे तुम्हाला नक्की मिळून जातील. महत्त्वपूर्ण अपडेट आहे मित्रांनो, बहिणींना नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.